श्री गुरूचरित्र कथासार अध्याय 45वा. नंदी ब्राह्मणांचे श्वेतकुष्ठ घालवले. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास त्वचाविकार बरे होतील, काव्यप्रतिभा लाभेल. चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, मुनी, तुमच्या कृपा प्रसादाने मला गुरुचरित्ररूपी अमृत सेवन करायला मिळत आहे. आता पुढील वृत्तांत सांगा. सिद्ध म्हणाले, वत्स, एके दिवशी नंदीगावचे एक ब्राह्मण श्री गुरूंच्या दर्शनासाठी गाणगापुरास आले. त्यांना श्वेतकुष्ठ झाले होते. ते जाण्यासाठी त्यांनी आधी तुळजापुरात राहून 3 वर्ष भवानीची आराधना केली. उपासाचे कष्ट सोसले. एके रात्री त्यांना स्वप्नदृष्टांत झाला. भवानीने त्यांना चंदला परमेश्वरी देवीच्या मंदिरात जाऊन उपासना करायला सांगितले. तिथे त्यांनी 7 महिने उपासना करून पुनश्वरण केले. त्या देवीने त्यांच्या स्वप्नात जाऊन तुम्ही गाणगापुरात जा, तिथे भगवान दत्तात्रय मानवरूपाने भक्त कार्यासाठी अवतरले आहेत, ते तुम्हाला बरे करतील असे सांगितले. तेव्हा ते म्हणाले, मी तुळजाभवानींना साकडे घातले, 3 वर्ष खडतर तप केले, त्यांनी मला तुमच्याकडे पाठवले. तुम्हाला प्रसन्न करून घेण्यासाठी मी 7 महिने व्रत केले. आता तुम्ही पण मला एका मनुष्याकडे पाठवत आहात. कळले तुमचे देवपण. मला बरे करण्याचे सामर्थ्य तुमच्याकडे नाही हेही कळले. माझा सर्व खटाटोप व्यर्थ गेला. तुम्ही मला निराश केलेत. त्यानंतर मरण आले तरी चालल, पण बरे होईपर्यंत इथेच पुनश्वरण करायचे असा निर्वाणीचा निर्धार करून ते देवीद्वारी धरणे धरून बसले. तेव्हा चंदला परमेश्वरींनी त्यांच्या स्वप्नात जाऊन त्यांना पुन्हा एकदा गाणगापुराला जायला सांगितले व ते ऐकणार नाहीत हे लक्षात घेऊन तेथील पुजाऱ्यांच्या स्वप्नात जाऊन म्हणाल्या, तुम्ही नंदी ब्राह्मणांना घालून द्या, त्यांना देवळात येऊ देऊ नका. त्याप्रमाणे पुजाऱ्यांनी त्यांना मंदिरास येण्यास मज्जाव केला. ते म्हणाले, तुम्हाला माताजींनी सांगितल्याप्रमाणे करा, त्यांना त्रास देऊ नका. तेव्हा नंदी ब्राह्मणांचा नाईलाज झाला. त्यांनी उद्यापन केले आणि भगवतीचा निरोप घेऊन गाणगापुरास आले. गावात आल्यावर त्यांनी लोकांकडे चौकशी केली. तेव्हा ते म्हणाले, काल शिवरात्रीपासून स्वामी महाराज संगमावरच आहेत. एवढ्यात मठात येतील. तुम्ही त्यांचे दुरूनच दर्शन घ्या. त्याप्रमाणे ते दूर थांबले व श्री गुरु येण्याची वाट पाहू लागले. काही वेळाने श्री गुरूंचे आगमन झाले. ते स्थानापन्न झाल्यावर शिष्य म्हणाले, गुरुदेव, सर्वांगी पांढरे कोड असलेले एक ब्राह्मण तुमच्या दर्शनासाठी आले आहेत. ते म्हणाले, हो, त्यांच्याविषयी मला माहीत आहे. ते मनात संशय धरून आलेले आहेत, पण त्यांना बोलवा. शिष्यांनी नंदींना बोलावले.
मठात प्रवेशताच श्रीगुरूंची तेजस्वी मूर्ती आणि प्रसन्न मुद्रा पाहून त्यांना भरून आले. त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा ते म्हणाले, काय हो, देवींना जे जमले नाही तिथे मनुष्य काय करणार असा संदेह धरूनच इथे आला आहात ना? ते ऐकताच त्यांना श्रीगुरूंच्या अंतरसाक्षित्वाची खूण पटली. त्यांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, स्वामी, मी मूर्ख आहे, अज्ञानी आहे, पापी आहे. मी तुम्हाला ओळखू शकलो नाही, म्हणून मला क्षमा करा. तुम्ही साक्षात त्रयमूर्ती आहात. भक्तांच्या उद्धारासाठी मनुष्यरूपाने अवतरले आहात. तुम्हीच कैवल्यधनी, तुम्हीच शरणागतांचे निर्भयस्थान. धन्य आजचा सुदिन. तुमचे दर्शन घडले, मी पावन झालो. स्वामी, व्रतबंध आणि विवाह झाल्यावर ही व्याधी उद्भवली. मातापित्यांनी मला दूर लोटले. पत्नी माहेरी निघून गेल्या. लोकांची उपेक्षा सहवेना म्हणून मी गृहत्याग केला. तुळजाभवानींचे पाय धरले, चंदला परमेश्वरींना आळवले, पण माझे दुर्भाग्य, त्याही मला उबगल्या. म्हणून अगदी शेवटी तुमच्या आश्रयाला आलो आहे. आता मला देहाची पर्वा नाही. त्यामुळे तुम्ही मला व्याधीमुक्त करू शकत नसाल तर तसे स्पष्ट सांगा. मला व्यर्थ आशा लावू नका, कारण मी इतका निराश झालो आहे की तुम्ही नाही म्हटल्यावर मी सरळ प्राणत्यागच करणार आहे. नंदी ब्राह्मण साश्रू नयनांनी श्रीगुरूंना आपले हृदय सांगत होते. ती त्यांची आर्तता पाहून उपस्थित भक्तांनाही वाईट वाटत होते. श्रीगुरूंनाही त्यांची दया आली. ते जवळच उभ्या असलेल्या सोमनाथ ब्राह्मणांना म्हणाले, तुम्ही यांना संगमावर घेऊन जा. यांच्याकडून योग्य संकल्प करवून घ्या. यांना स्नान घाला. अश्वत्थाला प्रदक्षिणा घालायला सांगा. यांची जुनी वस्त्रे दूर टाकून द्या आणि नेसायला नवी वस्त्रे द्या. मग उद्यापनासाठी मठात घेऊन या. श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार सोमनाथांनी नंदी ब्राह्मणांना संगमावर नेले. त्यांच्याकडून संकल्प करून घेतला. तिथे संगमतीर्थात स्नान करताच त्यांच्या शरीराचा वर्ण पालटला. अश्वत्थाला प्रदक्षिणा घालताच कोडाचे समूळ निरसन होऊन त्यांचे सर्वांग सुंदर दिसू लागले. त्यांना नवीन वस्त्रे देण्यात आली. त्यांची जीर्ण वस्त्रे तिथे टाकण्यात आली. तेथील जमीन क्षारयुक्त झाली. त्या समयी आपण व्याधीमुक्त झालो म्हणून नंदी ब्राह्मणांना खूपच आनंद झाला होता. ते श्रीगुरूंचा जय जयकार करू लागले. सोमनाथांनी त्यांना मठात आणले. तेव्हा त्यांचे बदललेले स्वरूप पाहून लोकांना मोठे नवल वाटले. त्यांनी श्रीगुरूंच्या अतर्क्य लीलाकर्तृत्वाची प्रशंसा केली. नंदी ब्राह्मणांनी श्रीगुरूंना वंदन केले. तेव्हा ते म्हणाले, तुमचे सर्वांग कसे झाले आहे एकदा पहा बरं. त्यावेळी नीट अवलोकन करता मांडीच्या आतल्या भागाला थोडासा पांढरा डाग दिसला. तो पाहताच ते घाबरले. ते श्रीगुरूंना म्हणाले, महात्म्य, हा डाग कसा राहिला? ते म्हणाले, इथे येताना तुमच्या मनात संशय होता, त्यामुळे थोडेसे कोड राहिले आहे. पण चिंता करू नका. तुम्ही माझ्या स्तुतीपर कवित्व करा, म्हणजे हा डागही जाईल. नंदींनी हात जोडले व म्हणाले, गुरुदेव, मी अडाणी आहे. मला लिहिता वाचता येत नाही. मग तुमची स्तुती कशी करणार? तेव्हा श्रीगुरूंनी त्यांना मुख उघडून जीभ बाहेर काढण्यास सांगितली व थोडीशी विभूती स्वहस्ते त्यांच्या जिभेवर ठेवली. तर काय आश्चर्य, त्यांच्या ठाई ज्ञानोदय झाला. त्यांना प्रतिभाशक्ती प्राप्त झाली. ते मुक्तकंठाने श्रीगुरूंची स्तुती करू लागले. त्यांच्या मुखातून प्रकट होणारे ते शब्दवैभव पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. या स्तवनामध्ये त्यांनी मनुष्याला किती कष्टप्रद रीतीने जन्म प्राप्त होतो, लहानाचा मोठा होताना त्याला कसे दुःख सोसावे लागते, तारुण्यात संसाराच्या मोहपाशात अडकून त्याची काय अवस्था होते आणि वृद्धापकाळी तो कसा हीनदीन होतो याचे यथार्थ वर्णन केले. नंतर स्वतःच्या कर्मफलांना अनुसरून तो जन्ममरणरूपी चक्रात कसा अडकतो ते सांगून स्वतःच्या सुटकेसाठी तो काहीच प्रयत्न करत नाही म्हणून खेद व्यक्त केला. त्या कवनाच्या अंती त्यांनी श्रीगुरूंचे महात्म्य व त्यांच्या सेवाभक्तीचे पुण्यफल सांगून गुरुकृपेने कसा उद्धार होतो ते स्पष्ट केले. ते भावपूर्ण स्तवन ऐकून सर्वजण आनंदाने डोलू लागले. श्रीगुरूंना इतके समाधान वाटले की त्यांनी नंदी ब्राह्मणांना कवीश्वर ही पदवी बहाल केली. हे कवित्व केल्याने गुरुकृपेने त्यांच्या मांडीवरचे उरलेले कुष्ठही नाहीसे झाले. त्यानंतर नंदी ब्राह्मण गाणगापुरातच राहिले आणि श्रीगुरूंची अहोरात्र सेवा करू लागले. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय 45वा समाप्त होत आहे. धन्यवाद.